तुम्ही कधी अशा मंदिराबद्दल ऐकले का की जिथे साक्षात कालसर्पाचं विषही उतरतं? हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलात. धाराशिव जिल्ह्यातील चिखली गावच्या सिद्धेश्वर मंदिराचा असाच जागृत अनुभव आजही गावकरी अभिमानाने सांगतात. श्री शिवगुरु हर हर महादेव. मी शुभांगी शिवगुरु कृपा या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कसे आहेत सगळे, मजेत ना? मी आज तुम्हाला माझ्या माहेरचं जागृत असं देवस्थान श्री सिद्धेश्वर मंदिर यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. तर आवडली तर नक्कीच लाईक करा. सिद्धेश्वराच्या मंदिराविषयी सांगायचं झालं तर सिद्धेश्वराच्या मंदिरातील जे शिवलिंग आहे ते स्वयंभू आहे. चिखलीचे हे मंदिर हजारो भक्तांचे श्रद्धास्थान आहे. इथल्या परंपरा आजही तितक्याच निष्ठेने पाळल्या जातात. या मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आजही स्त्रिया प्रवेश करत नाहीत, तर लांबूनच दर्शन घेतात. महादेवाच्या मंदिरातील जो नंदी आहे त्याची मान वाकडी आहे. याचा अर्थ असा, काही काही जण असंही सांगतात की महादेवाची जी ऊर्जा येते ती ऊर्जा सरळ भक्तापर्यंत जावी यासाठी नंदीने मान वाकडी केली. जण असेही बोलतात की भक्तांना दर्शन घेण्यात अडथळा येऊ नये यासाठी नंदीने मान वाकडी केलेली आहे. तसेच काही काही जण असंही सांगतात की एक डोळा महादेवाकडे आहे आणि दुसरा हा भक्ताकडे आहे. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. असा नंदी दुसरीकडे कुठे पाहिला का तेही सांगा. इथली जी पूजा असते, दैनंदिन पूजा तर महादेवाची दररोजचीच असते, सकाळ संध्याकाळ. तसेच महाशिवरात्री, श्रावण महिना, सोमवार, गुरुवार आणि सण उत्सव या दिवशी विशिष्ट पूजा असते. त्या पूजेला घर घालणे असं ग्रामस्थ म्हणतात. तर ते घर घालण्यासाठी काय काय लागतं तर खाऊची पानं, तसेच फुलं आणि याची पानं, चंदनाची पानं यांचा समावेश करून ते घर तयार करतात. याला महादेवाला घर घालणे असं म्हणतात. त्याच्या माळा केलेल्या असतात, त्या माळा सोडतात आणि याला महादेवाला घर घालणे असं म्हणतात. तसेच हे घर म्हणजे हे नवसाचं घर असतं म्हणा. हे घरासाठी लोक वेटिंगला असतात, त्यांचे नंबर लागलेले असतात. वर्ष वर्ष, दोन दोन वर्ष नंबर येत नाही जर एखाद्याला घर घालायचं म्हटलं. सापाविषयी सांगायचं झालं तर पूर्वीचे लोक सांगतात, आजही गावामध्ये सांगतात आवर्जून की एखाद्या व्यक्तीला जर साप चावला असेल तर पहिली लोक मंदिरात नेऊन टाकायचे. 3 दिवस राहिल्यानंतर त्या व्यक्तीचं विष उतरायचं आणि तो व्यक्ती व्यवस्थित व्हायचा.
हे आजही गावामध्ये आवर्जून सांगतात. तसेच सिद्धेश्वराच्या मंदिराच्या समोर जी पुष्करणी आहे तिला खूप महत्त्व आहे. शिवगुरु महाराजांच्या ग्रंथात ही ह्या पुष्करणीचा उल्लेख आलेला आहे. तसेच ह्या पुष्करणीमध्ये श्रावण महिन्यातल्या तिसऱ्या सोमवारी काशीचं पाणी येतं असेही गावकरी सांगतात. पुष्करणीमध्ये उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरत असताना तिथे एक छोटंसं महादेवाचं मंदिर लागतं. तेही पायऱ्या उतरून गेल्यानंतर आपल्याला पुष्करणीचं पाणी लागतं. तर अशा अनेक आख्यायिका आहेत जे गावकरी आनंदाने सांगतात, अनुभव सांगतात. महाशिवरात्रीला मोठ्या संख्येने भाविक भक्त सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी येतात व लांबच लांब रांगा लागलेल्या असतात. खूप छान असतं. आनंदाने महाप्रसाद वाटला जातो, ज्याच्यामध्ये भक्तांना शाबू, केळी तसेच ताक दिलं जातं. आणि हा असा महाप्रसाद घेण्यासाठी मला वाटतं तुम्ही एकदा अवश्य महादेवाच्या मंदिराला भेट दिलीच पाहिजे. माझ्या माहेरच्या सिद्धेश्वराविषयी मी जी माहिती तुम्हाला सांगितली ती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की एकदा विजिट करा. हर हर mahadev. धन्यवाद.